नमस्कार, एवन न्यूज महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. सिन्नर तालुक्यातील गोंदे गावात तांबे परिवारातील अवघ्या सहा वर्षाचा चिमुकला मुलगा आपल्या वडिलांसोबत शेतात ट्रॅक्टरवर बसला होता, तर मुलगा त्याच्या बाजूला बसलेला होता. काम सुरू असताना रोटावेटर खाली पडला. रोटावेटर अतिशय तीव्र वेगाने चालू होता. त्यातून चिमुकला वाचवण्याचा कोणतीही संधी न सापडल्याने त्याचा जागीच अंत झाला. घटनेच्या वेळी मजुरांनी आवाज देऊन वडिलांना सावध करण्याचा प्रयत्न केला, पण वडिलांच्या कानात मोबाईलचा हेडफोन असल्यामुळे त्यांना कोणताही आवाज ऐकू आला नाही. दुर्दैवी घटनेमुळे परिसरात व तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे व एका चिमुकल्याचा जीव केवळ मोबाईलच्या अतिवापर व ट्रॅक्टर चालवताना हलगर्जीपणामुळे गेलेला जीव हा मनाला चटका लावून देणारा आहे. Aone News Maharashtra, सिन्नरहून भाऊसाहेब हांडोरे.